अगं उरक की, अगं कसली भाकरी थापते काय?
करते की पटापटा.
दोन तास तुम्हाला थांबवलं इथं.
दोन तास झालं का आताच येऊन?
मित्रांनो बघा, मी निघालो होतो सोडून कविता ताईला आणि हिला, तर माघारी निघालो तर दोघी बिन दोघी हलती ना त्या नाही मटण आणतीन लगेच भाकरी करतील. एक म्हणली मी भाकरी करती, एक म्हणली मी मटण आणतीन, पाटणं जेवण जा, तासाच्या आत जेवण जा म्हणली. दोन तास ह्याने वेटिंगवर थांबवलं मला.
वेटिंगला नाही झाली ते की भाकरी.
अगं जरा जर खरं बोलाव ग,
तर खरं बोलायचं बाबा.
काय ही भाकरी नुसती करून काय करायचं या?
बर काय करतो अजून? काल म्हणून
पाटणार कालवण शिजलं नाही काय नाही, अवघड झालंय नुसतं.
जा.
शिजलं शिजलं कालवण पण शिजलंय. ही काय इथं कालवण शिजलंय.
घरी वाट बघायला लागली ती फोनावर फोन यायला लागली आता.
उरक गॅस.
कोणावर फोन रोजच असते तर एका दिवशी तर बहिणीसाठी नको वेळ काढायला.
असतंय की बरं, आता काय करायचं.
जा चाललं की जेवून फुगणार घे, ही पण फुगली की व्यवस्थित झाली.
भाकर चांगली फुगव. <laughs> ज्वारीची भाकरी करायला लागली आहे बघा त्यांच्या इकडं.
हा मका खातो पण ज्वारी होती घरात,
तुम्ही मकाच खाता ना?
आता मका निघायची, मग मिशनीत जायची, मग पोत्यात यायची, मग गिरणीत जाऊन मग पोटाला खायला
मग
आता आमची
यायची.
मग खायला या.
बाजरी झाली का? बाजरी घेऊन या.
होय होय बघा म्हणणार पण पाहिजे ना.
होय होय म्हणणार तर लागतो गे. आ
नाही नाही खरंच घेऊन या.
नाही
ए दिलदार आहे भाऊ माझा.
आता सा सक्रात अजून लांब आहे बरं, सक्रात लांब आहे अजून, दिवाळी येईल मग सक्रात.
सकरात लांब आहे अजून. हम्म. हा
साखरात
अगं सारखी जागा गॅसलाच बटन दाबती या.
फुल कर गे गॅस, कर गे कना कना.
फुगत आहे की
कना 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 बाजरी भाकर कशी अशी राटा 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 बाजरी पाहिजे.
रटा रटा फुगली पाहिजे ना.
अगं चौ चौघ जण आम्ही जेवाय बसलो तर आईची आमची भाकरी किती टोपल्या हाटत नव्हती.
बाजली
तुम्हाला का आता एक भाकर भाजाय म्हणलं तर पंधरा मिनिट लागते ती. पंधरा मिनिटात दहा भाकरी भाजली आहे आमची.
पंधरा मिनिटात.
हा चुली वाजून आर नुसता बघितलं लाल भडक नुसतं.
आता आरात काय राहिले का? चुली कोण पेटवते का?
तुम्हाला जळणं यांना जळणं जाण वाटत नाही, त्यामुळं चुलीचा विषयच येत नाही.
हे गॅस झाला आणि शेगडी झाली, बाद झालं.
चूल पीठ उज वाटत नाही र.
पण जळण्याचं मन
आंघोळीच्या पाण्याला हिटर आले तर इथं गॅस आलंय, शिगडी आली आहे, कशाला चुल?
आले तर या आले
आमच्या पण घरात तीच झालं या. किडा आला ती पडेल कशात तर त्याला लाव तकडं कालवनाव झाक नाही
नाही नाही कशाला पडतोय मग काय तर बाबा.
बिन फाडकाचं मटण शिजून निघाल नाही तर.
मग काय ताड झाक ताड झाक सगळा राडा होऊन बसायचा.
छक छक.
त्याला किडीला जापण
आजच बघ की त्याला यायचं होतं.
गेलं
गेलं कुठं पडलं
गेलं कुठं
गेलं
पडलं
बसायला चावायला पुन्हा खाली बिली पडला बघ, आलं बघ कुठं आलं बघ आलं बघ.
पडलं बघ.
अरे हान की पोराला का हा ना थोडं
हे की बाहेर.
थोडं
आ, आ, आ.
बघा भाव आलत सोडायला आम्हाला. असं येत मम्मी करत आली गे.
पोरगी तुझी लगी मम्मी करत आली बघ. शांत बसायचं. आगाव आगा पोरगी पोरगी बघा लय भीती आहे मला.
मामा लगेच खवळतोय मग.
शांत बस म्हणलं का शांतच बसती.
शांतच बसती.
कविता ताई झाकलं बरं का त्या मटणा किडा आला म्हणून पटणार झाकलं बघा.
झाकलं
भ्या वाटतं रे एवढं अब्दून केलं आणि त्यात किडा पडल्यावर कोण सुद्धा खायचं नाही.
ती बिचारी नुसती बदा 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 तसल्यातच करती या. बाकर बाकर काय ती तव्यात जाईना.
बदा बदा तव्यात नाही तर काय तव्याच्या बाहेर आहे.
काय पहिल्या बा- बायकाच्या भाकरी असायच्या अशा परात गच भरून. आताच्या ब- कशी करते एवढ्या
चांगलं.
चानक.
केवढी भाकर आहे बघा ही, लय बारीक भाकर आहे.
ज्योतीला कसं वाटतंय? मी सांगितलं की तिला लय वाईट वाटतंय.
चार चार घासात तुझी भाकर संपल.
अग
भाकरी मला एवढ्याच येते त्या, मोठ्या काय नाही ते करत.
तव्यात टाकल्या टाकल्या टरारून फुगली पाहिजे भाकर ग.
ते काय झालं?
हा
भाकर खूप.
शिक शिकल्या शेवट कसं काय का म्हणा, पर गॅसवरच जेवण गिळगिळीत लागतं या.
शिकल्याशिवाय आणि चुलीवरच ती चुलीवरच
हा, चुलीवरच ती चुली.
चुलीवर कसं नुसतं कडाम कुडम कडाम कुडम,
मस्त.
कडाम कडम आणि मटणाची भाजीच काय चव येते, एकच नंबर.
मग काय रगेल झार नुसती चव.
चवचा नाद करायचा नाही कशाचा. गॅस गॅस आल्यापासूनच काय म्हणते ती नाही तसं चव गेली चव.
गॅस कुकर.
होय.
आताच्या बायका ते शिट्ट्या वा किती शिट्ट्या झाल्या मापत बसते त्या.
<laughs>
एक नंबर झाली, दोन नंबर झाली, तिसरीला शिजते असे ध्यान ठेवत बसते त्या. त्यांना पण माहित झालं तीन शिट्ट्या वाजल्या का मटण शिजतंय.
शिजतय हा.
त्यांचं ते पाठच झाले तोंडपात रोज.
परफेक्ट झालंय रोजच र सराव झालाय रोजचा.
पाऊस आला काय?
नाही झाड वाजतय,
का वाजतंय पत्र्यावर मग?
वातावरण झालंय पण पावसाचं.
झाड वाजतय झाड.